मित्रांनो बघा, हे दादा आलेले आहेत, नगर जिल्ह्यातून आले दादा आणि शेळ्या घेतल्या त्यांनी. हे बघा, तुम्ही पाहू शकतात. बिजू भाऊ या समोर या पुढे. भाऊ कुठलं गाव?
शेवगाव.
शेवगाव, तालुका?
तालुका शेवगाव, जिल्हा अहमदनगर.
जिल्हा नगर. बरं, आणि काय दामाने घेतल्या सांगा ना? 20,000ने घेतले. मित्रांनो, 20,000 रुपये प्रमाणे शेळ्या घेतलेल्या आहेत आणि सगळ्या शेळ्या, ही एक शेळी सोडता बाकी सगळ्या शेळ्या दुसऱ्या वेतातल्या, फक्त ही एक तिसऱ्या वेतातलं माप त्यांना भेटले. बाकी सगळं तुम्हाला दुसऱ्या वेतातल्या शेळ्या पाहायला भेटणार, तुम्ही पाहू शकता. दादा, क्वालिटी आवडली का? आवडली? लांबून आले तर हो आवडली हो. किती किती घेतला तुम्ही आता?
मी तीन घेतल्यात, काही दोन घेतल्यात.
इथं शेळ्या तुम्ही तुमच्या हाताने घेतल्या का? 70 शेळ्यांची गाडी तुमच्या समोर उतरली, तुम्ही तुमच्या हाताने पटल्या तेवढ्या शेळ्या घेतलेल्या आहेत. चॉईस तुमची, दाम आमचा, असा विषय होता ना? चालतं, ठीक आहे. आवडला दाम पण? चालतं, ठीक आहे. बघा मित्रांनो, शेळ्या सगळं जवानीच्या शेळ्या खाल्ल्यात. घ्या थोड्याशा पुढे घ्या, जाऊ द्या.
धरा, दोन दोन धरा.
घ्या विजू भाऊ, थोडी मदत करा. घ्या काय घ्या विजू भाऊ, मदत करा. शेळ्या सुट्टीला त्रास होईल.
कोणती दोस्त? कोणते आहे सोडून द्यायची का? काही जास्त बोलत नाही.
मी बी बोलत नाही.
हा.
नाही का?
काही बोलत नाही.
दमका दमका दमका.
नाही नाही म्हणा,
आता मलाही बोलायचं नाही.
हा, तुम्ही बोलला तो शांत पडा.
नाही म्हणा.
अहो, काका, बकऱ्या बा कोणत्या त्या दुधाच्या म्हशी? बोला पुढं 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 बकऱ्या.
बाजूला.
माप हलका आहे का?
हे बघा काका दादा, हे गरीबाच्या म्हशी या.
काट्या बकऱ्या मग.
हे बघा,
बस 22.5 घ्या त्याला.
बघा क्वालिटी.
हे बघा, पूर्ण वल्ले चाललेला आहे का दादा अशा.
बरोबर.
हे बघा वस्तू, हे बघा,
बरोबर.
चला नका टाकू नका तुम्ही संध्याकाळी टाकू
हे बघा दुधाच्या मोटरी आहे का दादा या.
हे बघा मित्रांनो, माप पण बघा वरती. घेणारे नेहमीची माणसं आहेत.
एक काम करा, व्यवहार नाही करा, 18,100 खाली टाक.
नाही ना.
बाप्पू, आतापर्यंत ते आपल्याकडून किती 50-60 नेल्या त्यांनी.
नाही ना.
त्या हिशोबाने चालत्या.
20,000 नाही घ्या.
एक रुपया भेटणार नाही. शब्द काय तर काय 18,000 1800 खाली.
बांधा म्हणले दिल्या का दादा 18,100 ली 500 या दुधाच्या.
या शिरसाट का हो सचिन भाऊ?
या पुढे या.
हो सचिन भाऊ, आणणार असेल पुढे का हो? कुठं नजर आहे तिकडे? काय पावडतंय का अजून?
चालू आहे, एक बकरी पाहू राहिली ते.
<laughs> ठीक आहे. कशा घेतल्या?
1800 का? 1800.
1800 म्हणजे पूर्ण सचिन भाऊंचा शब्द दिला.
मग काय रिकाम यावा.
बरोबर बरोबर.
घ्यायचं मग काय त्याला.
हो, आता किती झाल्या शेळ्या तुमच्यापाशी आता?
20 झाले.
20 झाल्या का? बरं. मित्रांनो, बघा, या पाच शेळ्या दिल्या परत. हे बघा, दादा पण सकाळपासून आलेले होते. क्वालिटी बघा. दादा, गावाचं नाव सांगा.
शेटफळ.
शेटफळ.
मोहोळ तालुका.
मोहोळ तालुका.
सोलापूर जिल्ह्यात.
सोलापूर जिल्हा. बरं मित्रांनो, सोलापूर जिल्ह्यातून दादा आलेले आहेत. बघा, इकडे बघा, फोटो घेतो तुमचा. हे बघा, किती पाच शेळ्या गाबणी घेतल्या? काय दामाने घेतल्या?
20,000 घेतली.
20,000ने घेतल्या. क्वालिटी आवडली का? हो, जो दाम दिला दामनुसार क्वालिटी.
आकाश भाऊ, सकाळपासून फिरत होते. त्यांना वाटलं 14नी, 15नी, 16नी, 17नी, 18नी भेटेन बा. त्यांना त्यांच्या समोर गिरेकनी काय भाव मागितलं त्यांना विचारा.
हां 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 बरोबर.
हो.
हो.
15नी, 16नी, 17नी कोणीच गाभण शेळ्या देत नाही. कुठं बी फिरा तुम्ही.
बरोबर बरोबर
हो, आणि दुसऱ्या दुसऱ्या जाताच्या पाठी बांधल्यात.
बरोबर. हे बघा, हे बघा, हे बघा, पूर्ण पाठी तुम्हाला तोली आलेले त्यांनी घेतलेले आहे.
पहिला मुद्दा, गाभण शेळ्या भेटत नाही.
हो ना, हो ना.
दाम टाकून घ्यावा लागू राहिले. आता आमचे दोन कस्टमर वापिस आले.
तुमचे दोन व्यापारी वापस आले.
हो, वापिस आले व्यापारी तिकून.
तेच ना.
का बरं माल भेटत नाही गाभण शेळ्या.
तेच ना.
काय म्हणता, जण दुधा खाट्या शेळ्या घेऊन काय करू बाईट?
बरोबर.
कमीत कमी गाभण तरी पाहिजे बा.
बरोबर.
कमीत कमी 10-12 दिवसापासून फिरून वापिस आला व्यापारी.
हो ना, हो ना.
हो.
घ्या पुढं. मित्रांनो, 20,000ने चालले आहे सोलापूर जिल्हा, मोहोळ तालुका, शेटपडगाव.
चला, घ्या. सोडीला सोड जाईन मोकळी.
नाही नाही, पहिली नदी जाऊ द्या.
हे.
नमस्कार मित्रांनो, खानदेशी फार्मर या युट्यूब चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत आहे. मी आकाश. मित्रांनो, या आठवड्यातली विजू वेळे यांची ही दुसरी गाडी चाळीसगावला आता पोहोचण्यामध्ये आम्ही बायपासला आहे. मित्रांनो, तुम्ही पाहू शकता आपल्यासोबत रामदास शेठ. शेठ, नमस्कार.
नमस्कार.
किती बकऱ्या आहे गाडीमध्ये?
गाडीमध्ये 70 बकऱ्या आणि एक बोकड्या, 71.
70 बकऱ्या आणि एक बोकड, टोटल 71चं माप आहे.
71चं माप आहे.
लय जंगल गरम आहे.
जंगल गरम म्हणजे असं झाले, लोक युट्यूब पाहत आहे ना, तेच म्हणतात तुम्ही अशी इतके.
हा.
हो. आम्हाला स्वस्त भेटत नाही ना.
नाही का?
नाही.
मित्रांनो,
युट्यूब ऑल इंडिया मध्ये, हा फक्त महाराष्ट्र पुरता नाही.
बरोबर.
ते पाहताना ते म्हणतात तुम्ही ते यातून या रुपयाने घेऊन जाते, तिथे या रुपयाने विकते.
बरोबर बरोबर. तर मित्रांनो, कसं असतं, 70 गाडींची बकरी आहे. 70 बकरीमधून ज्या वरच्या बकऱ्या आपण ज्या शूट करतो विकताना, सगळ्या बकऱ्या आपण दाखवत नाही विकताना. वरच्या काही 5 असतील, 10 असतील, 20 असतील, तर ते सौदे त्यांनी ऐकलेले असतात की तुम्ही या दामात तिकडे बकऱ्या विकतात. खालचा माल काय भावाने विकले हे त्यांना माहीत नसतं. तुम्ही घ्यायला परत तिकडे घ्यायला गेले का, मग ते तिकडे दाम म्हणतात की तुम्ही तर ह्या भावाने तिकडे विकू राहिले.
तर असा फरक पडतोय. जंगल खूप गरम झालेला आहे, खास करून गाभण बकरी भेटत नाही शेट.
मला कंपनीला 12-13 दिवस झाले.
12 दिवस शेटला झालेले तिकडे जाऊन.
हा.
अगोदर विजू भाऊ, मयूर भाऊ ते होते, म्हणजे तीन चार जण तिकडे मित्रांनो.
एक गाडी भरून पाठवून दिली.
बरोबर.
ती गाडीसाठी थांबावं लागलं मला.
तर तिला तीन चार जण होते मित्रांनो. विचार करा तुम्ही, एवढा जबरदस्त जंगल गरम आहे. तुम्हाला खरं पटो नको पटो, बाकी ज्याची त्याची मानसिकता, प्रत्येकाचं वेगवेगळं मत असतं. जर तुम्हाला वाटत असेल, आता बरेच जण म्हणताय की 12-13 हजाराला भेटायला पाहिजे, तर विजू म्हणे कमेंट देखील केलेले त्यांच्या व्हिडिओमध्ये, गुजरातला जा म्हणे, तिथं 7-8ला पण तुम्हाला भेटेल म्हणे.
हा, भेटेल ना.
म्हणजे ती कमेंट तुम्हाला समजते नसेल, थोडी उलटी टाकलेली आहे, कारण की मित्रांनो तिथं गेल्यावर समजतंय. आता यांच्यापासून जे लोक एक मच्छू अण्णा म्हणून आहेत, ते नेहमी दुधाच्या बकऱ्या घेत असतात. त्यांनाही कुठेतरी वाटलं की आपण यांच्यापासून दर वर्षाला घेतो, आपण या वर्षाला गुजरात जाऊन पाहू. तर गुजरात गेल्यानंतर मित्रांनो त्यांना लक्षात आलं की आपल्याला फक्त चांगल्या बकऱ्या ते लोक देत नाही, 10 चांगल्यामध्ये 3 तुम्हाला डाव्या बकऱ्या टाकाव्या लागतात, खराब बकऱ्या घ्याव्या लागतात, त्याला पण दाम टाकावा लागतो.
तो माणूस 15,000 खर्च करून वापस आला. मच्छू अण्णा म्हणून.
वापस आलाय मित्रांनो, 15,000 खर्च करून वापस आलेला आहे. ही रियालिटी आहे, बरोबर. तरी तुम्हाला जर वाटत असेल की गुजरात जायचं आहे, बिंदास तुम्ही जा, तिकडनं तुमचा अनुभव नक्की शेअर करा, जो ओरिजिनल असेल तो अनुभव नक्की शेअर करा. धन्यवाद. व्हिडिओ संपूर्ण शेवटपर्यंत बघा. मित्रांनो गाडी आली, पब्लिक पण आलेली आहे. 1 2 3 गाड्या आलेल्या आहेत. क्वालिटी क्वालिटी विकते. हे बघा, हे बघा मित्रांनो, वंडी ए टेका बघा खाली. हे बघा,
हे बघा आकाश दादा, हे बघा
चला क्वालिटी दाखवा. अरे अरे, हे बघा दुसरं वेत फक्त खाली, आरा बघा खाली,
नाम अवस्था आकाश दादा बकरी गाडी. हे बघा पहिल्या जाप्यामध्ये, हे बघा पहिल्या जाप्यामध्ये पाट्या आकाश दादा.
पहिलं जाऊ पै. हे बघा,
आहिस्ता आहिस्ता. हे बघा
हे बघा,
हे बघा, चमक बघा आका दादा शेळीची.
हे बघा मित्रांनो, शिंगडी चमक.
हे बघा पहिल्या मध्ये हे बघा.
बरोबर. पिला पिल्ला आहे का म्हणून आवाज एवढे आवाज करते ते. हे बघा पाटाचे मित्रांनो, हे पण बघा.
हे बघा, पूर्ण नवाट माल आहे आका दादा.
हो, पूर्ण जवानीच्या शेळ्या बघा.
शिंगडी पगडी बघा.
हे बघा शिंगडी, फक्त 2-2.5 इंची शिंगडी.
हे बघा शिंगडी आका दादा.
हे पहा,
हे बघा वस्तू.
खाली पण साफसुथऱ्या शेळ्या आहेत. हे पण बघा क्वालिटी, चमक.
हे बघा,
Quality quality.
हे बघा चेहरा पट्टी बघा,
क्वालिटीचं नाम करायचं नाही आका दादा.
एक नंबर क्वालिटी.
हे बघा पाठरू.
हे बघा,
हे बघा.
बरोबर
हे बघा मस्त. हे बघा.
बरोबर. ही आली एवढ्या बकरीमध्ये तिसरी आली बरं आता, ही तिसऱ्या वेतामध्ये एवढ्या जेवढ्या उतरल्या का आता.
हे बघा पहिल्यामध्ये पण
हे बघा पहिल्या दुसऱ्यामध्ये पण जवानीच्या पाठवर. हे बघा, हे पण बघा दुसऱ्यामध्येच बघा. हे बघा,
हे बिनगरुडच्या भरपूर राहता बरं का यांच्यात.
दा सोड नको.
हो
भुक्याच्या कालच्या दुपा
एक दिवस लोकलला लागतो, एक दिवस गाडी यायला लागतो.
तुमच्या आता 60% बिनगरुडी भेटेल.
हा ही जनलेली.
जणेल जणलेली आका दादा ही.
हा घ्या
हे बघा
चालू बघा, घाण लागलेली मित्रांनो, ओली जनलेली.
चालू पूर्ण.
चितळे सुद्धा राहिले नाही.
हे बघा,
बाजारला वाले बच्चे.
हे बघा मोटर.
हे बघा, हा हे बघा नरम एकदम.
हे बघा आका दादा, पूर्ण बच्चे वगैरे पूर्ण पाजले गेले.
चला येऊ दे आपल्या आटल्यावर येऊ दे.
बरोबर. हे बघा, मग
नाही हो, काय ते जास्ती काढायचे लोकांना आता.
हे बघा,
हे बघा वस्तू नाम तुहा.
हे बघा खाली गागर बघा, एकदम गागर आहे, पॉवरफुल.
हे बघा तोलावरची म्हैस.
हे पण बघा शिंगडी बघा, चेहरा पट्टी बघा मित्रांनो, सगळं दाखवतो.
हे बघा पूर्ण नवाड माल आहे आका दादा.
जवानीचा माल आहे पूर्ण, डब्बा वाहन नाहीये.
हे बघा.
धरू द्या, धरू द्या ना, धरू द्या. हे बघा क्या बात आहे, पहिला मध्ये या.
हे बघा.
दुसरे दुसरे
धरू द्या, धरू द्या.
हे बघा. हे बघा, जी पण बघशाल ती क्वालिटी बघायला भेटेल आका दादा.
हे बघा क्वालिटी.
भरपूर आहे अजून, भरपूर खेळ आहेत.
ही बघा पूर्ण चमकच्या वाण आहे आका दादा.
हो हे बघा सुटली.
जसं जसं येते ना तसं मग चालू आहे.
हे बघा क्वालिटी बघा.
हे बघा पहिल्या जाप्यामध्ये, पहिल्यामध्ये घ्या आका दादा.
हे बघा,
हे बघा.
हे बघा क्या बात आहे,
बच्चे अजून.
बस वाढायचं लय. हे पण बघा,
हे चालवा.
मित्रांनो, या अशा क्वालिटीसाठी तिकडे 10 ते 12 दिवस मोडताय खरेदीसाठी. हे बघा, पूर्ण जवानीच्या शेळ्या आहेत.
हे बघा.
काय बात आहे.
हे बघा चमक शेळीची. खाली गड्डा बघा आकाश दादा.
हे ब्रीडर.
हे बघा.
हे बघा मित्रांनो, बोकड याला म्हणतात. किती झाले बघू द्या. सहा दात, सहा दात.
55ला कमी म्हणत नाही तो. 3 दिवसापर्यंत करायला मी त्याला.
हा का, सहा दात आहे मित्रांनो. वस्तू बघा काय आहे. हे एकच नंबर. आता शेळ्या भरून घे, येत्या ईदला लगेच काढून टाका. एकच नंबर, पैसाच पैसा. 5 महिने तुमच्या पैसे त्याला खावे घालायला. एकच नंबर आहे. हे पण बघा,
हे बघा.
बोकड खतरनाक आहे. हे बघा,
हे बघा वस्तू.
क्या बात, एक से बढ़कर एक.
हे बघा आकाश दादा.
क्या बात है.
या तर 2 दिवस उपाशी आहे आकाश दादा. तरला त्या बघा त्या कशा आहेत त्या.
बघा खाली ठेका बघा. मोबाईल सायलेंट करा कोण. हे बघा, अरे बाप, हे बघा तेलंगी दुधाची वाटतं. हे बघा मित्रांनो, हे बटर बटर बघा, बटर. हे पण बघा, काडी बांडी. हे बघा शेळ्या, 70 शेळी एक बोकड, असं टोटल 71चं माप आहे मित्रांनो. हे बघा, हळू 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 बघा, पूर्ण जवानीची आता पूर्ण पाटरी बघा, पहिलं दुसरं पहिलं दुसरं अशा पुऱ्या पाटीत. हे बघा, नाही नाही, डब्बा वान नाही, फक्त मला दोन का दोनच दिवस वाटत, तिसऱ्या होत्या दोन का तीन शेळ्या पूर्ण गाडीमध्ये, बाकी सगळं पहिलं दुसऱ्यामध्ये पाहायला भेटतंय मित्रांनो. बघा क्या बात आहे.
माझी गाडी उतरली
हे बघा दुधाची मोटर, क्या बात आहे. हे क्वालिटी बघा आणि शिंगडी बघा पहिल्या वेतामध्ये. हा, हे पावर आहे पहिल्यामध्ये. सगळ्या दाखवतो. खाली जे कचरा टाकला मित्रांनो, त्याच्यामुळे शेळ्या सगळ्या सेफ आहेत आणि भरलेल्या नाही आहेत. हो.
उपाशी शेळ्या.
हो,
हे पहिल्या होती पाठ.
बोकडा ना बोकडा. मित्रांनो, हे बघा, 10-12 दिवस तिकडे एक एक दोन दोन शेळी खरेदी करून पूर्ण 70 शेळींची गाडी तुमच्या समोर उतरवली जाते आणि त्या 70 मधून तुम्हाला पटेल ती शेळी तुम्ही मित्रांनो तुमच्या हाताने घेऊ शकतात. हे प्राधान्य तुम्हाला इथं चाळीसगावमध्ये दिलं जातं.
इकडे विजूभाऊ वेळे यांच्याकडे दिलं जातं. म्हणजे प्रत्येकाकडे तुम्हाला हे प्राधान्य दिलं जातं. तिकडे कितीही दिवस लागले यांना खरेदीसाठी, त्याच्या गमनी दोन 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 तीन तीन शेळ्या घ्याव्या लागतात, कधी 10-10 शेळ्या घ्याव्या लागतात. 10 शेळीमध्ये 2-3 शेळ्या हलक्या टाकाव्या लागतात, ज्या पसंत नसलेल्या शेळ्या देखील त्यांना टाकाव्या लागतात. त्याशिवाय दुसऱ्या 7 शेळींचा सौदा होत नाही. 10पैकी 3 जर खराब असल्या आणि 7 चांगल्या असल्या तर त्याच्यासाठी मित्रांनो त्या 3 पण घ्याव्या लागतात त्या 7च्या दामामध्ये, असा विषय असतो, बरोबर. आणि 70 शेळींची गाडी तुमच्यापर्यंत इथं उतरवली जाते. आता 70मधून आता हे कस्टमर आलेले ना, हे काय करेल, यांना पटेल कोणी 10, कोणी 15, कोणी 20 किंवा 5 जे असतील, 70 शेळीमधून वरच्या शेळ्या काढतील. मग त्या वरच्या शेळींना मित्रांनो तो दाम तुम्हाला टाईट द्यावा लागतो, बरोबर, असा विषय असतो. आता बघा शेळ्या बांधता येईल दादा, टोटल तुम्हाला आता काय दामाने सौदे होतील हे तुम्हाला सौदे वगैरे मी दाखवणार आहे. नमस्कार मित्रांनो, सकाळी गाडी आली. आपण जसंही सांगतो विजूभाऊ वेळे यांच्या आठवड्याला 2 गाड्या म्हणजे जवळपास 140 ते 150 शेळींचा मित्रांनो सेल आहे, विक्रा आहे. तर आज तुम्ही पाहू शकता आज भरपूर शेळ्या आहेत, एवढी दावण बांधता येणार नाही आणि तेवढा टायमिंग पण नाही आहे, कारण की सूर्य आता मावळता झालेला आहे त्याच्यामुळे.
या इकडे
हां या बघा मित्रांनो, जे कोणी लांबून कस्टमर येत आहेत त्या कस्टमरांना एकच सांगणं माझं आलं, तुम्ही अगोदर सगळे व्हिडिओ सर्च करा आणि त्याच्यानंतर तुम्ही इथं येणं पसंत करा. कारण की इथं आल्यावर मित्रांनो ज्या किमतीत तुम्ही शेळ्या वगैरे मागत असतात, म्हणजे आज स्पेशली आलेला अनुभव आहे, त्यावर विजूभाऊ दोन शब्द बोलणार आहेत. बोला विजूभाऊ. नमस्कार.
नमस्कार.
हां बोला, आजचा काय अनुभव वगैरे होता, कसं काय जे कष्ट?
आता जे माझ्याकडं पंढरपूरचं कस्टमर आलं, 13,000 पासून मागितलं, त्यांनी बांधल्या त्यात 12 शेळ्या.
हां हां, 12 शेळ्या.
त्यानंतर 13नी 18नी शेळ्या गाभण कोणीच देत नाही आणि माझ्याकडे पण नाही.
हां, अच्छा, हां
त्याला निघतानाच मी सांगितलं 18 ते 20 22 हजार 25 हजार पर्यंत शेळ्या भेटतील आपल्याकडं, गाभणी शेळ्या.
बरं, गाबणी शेळ्या,
तर का बरं तर ह्या दिवसात गाभण शेळ्या येत नाही.
बरोबर,
आताच आम्हाला कस्टमरकडून जेव्हा आम्ही तिकडे खरेदी करतो ना, कोणाच्या एक, कोणाच्या दोन, कोणाच्या चार असे बांधत होतो आपण.
हां हां, अच्छा अच्छा.
तुम्ही आता बघून घ्या गाभणी शेळ्या.
मित्रांनो आता जसं विजूभाऊ बोलले की हा जो रेट आहे 13-14चा, ह्या रेटमध्ये मित्रांनो गावरानी शेळ्या भेटतात, ह्या जातीच्या दुधाच्या काठेवाडी शेळ्या असतात, बरोबर. तर ह्या शेळ्या मित्रांनो त्या दामात भेटत नाही. आणि राहिली गोष्ट जर कोणाला 16-17 हजार जरी दाम वाटत असेल तर त्यांना एकच सांगणं माझं झालं, चालू जेव्हा गाडी उतरते तर उतरत्या उतरत्या गाडीचा तो दाम नसतो. जर समजा वरच्या 50 शेळ्या फुटल्या, मग खालच्या 20 शेळ्या बाकी आहेत, तर त्यावेळेस तुम्हाला 16-17 हजाराला मित्रांनो काठेवाडी शेळी द्यायला पुरत असते. कारण की सध्या जंगल एवढा गरम आहे काठेवाडचा की तिथं देखील जागेवरती अशा शेळ्या घेणं खूप अवघड होऊन गेलेलं आहे. तुम्ही पाहू शकता ही क्वालिटी जवळपास शेटला 10 ते 12 दिवस झालेले आहेत तेव्हा ही गाडी ही येते.
तुम्ही आज बी माझ्याकडे आता बघा,
तुम्ही पाहू शकता आज एवढा माल आहे. आता मला सांगा, यांना जर पुरलं असतं तर यांनी त्या कस्टमरांना माल दिला असता, वापस जाऊ दिलं नसतं.
नाही 18,000 रुपये मागितलं तरी मी नाही सांगितलं, मग तो होणार नाही व्यवहार.
बरोबर बरोबर, पूर्ण टॉपच्या बांधल्या, बरोबर,
शेळ्या पुऱ्या टॉपच्या बांधल्या. हो, कारण काय होतं, सावट्या शेळ्या असल्यामुळे कस्टमर बी थोडं एक चक्र बकर होतं, ही घेऊ का ती घेऊ, ती घेऊ का ही घेऊ.
बरोबर बरोबर, नव्हता नव्हता, बरोबर,
आणि काय खालचा माल नव्हता माझा, टॉपचा माल होता. 120 शेळ्यांमधून त्यांनी फक्त 12 शेळ्या बांधल्या.
12 शेळ्या बांधल्या. तर मित्रांनो जसं तुम्हाला सांगतो 18,000 याच्यामध्ये शेळी आहे, पण जी त्यांनी धरली का ती नाही आहे.
हा महत्वाचा पॉईंट आहे मित्रांनो. जी त्यांनी धरली का ती शेळी 18,000ची नाही, अशा म्हशी नाही भेटत मित्रांनो. या ज्या आहेत ना ह्या अशा नाही भेटत बरं का.
बघा ना आता दादा, या दुधाच्या बघा.
हे बघा, अशा शेळी नाही भेटत तुम्हाला सांगतो मी 18,000ला.
आता ही पाड आहे बघा.
हां हा, ही शेळी राहिली ना ही देऊन टाकतील मित्रांनो, हिला काय हरकत नाही.
हे बघा, पाड बघा, ही पोझिशन बघा.
त्याच्यानंतर आता ही बघा, ही अशी शेळी नाही भेटू शकत मित्रांनो. हां, ही समोर बघा, ह्या अशा म्हशी नाही भेटणार.
पहिली शेळ्या बघा ना बघा ना,
हां, तर आता जसं विजू बोलले, ह्या गाडीचा 70, मागच्या गाडीच्या असतील काही असे टोटल.
मागच्या गाडीच्या 50 होत्या, 120 शेळ्या होत्या.
हां, असे 120 शेळ्या. हां, 120 शेळीमधून मित्रांनो जर तुम्ही 12 शेळ्या काढताय तर त्याला तो दाम लागणार नाही. हे बघा, जसं की तुम्हाला सुरुवातीलाच काय म्हणलो, जेव्हा गाडी उतरते.
हे बघा, चांगला क्वालिटीचा माल
अशी क्वालिटी.
हो, हे बघा, ही क्वालिटी कसं काय भेटणार मित्रांनो.
घेतला.
ही जर तुम्ही सिंगल घ्यायचं म्हटलं तुम्हाला 20-25 हजारची शेळी, हां सिंगल घ्यायची म्हटलं तर. पण तुम्ही जर समजा पट्टीमध्ये घेता.
आणि आकाश भाऊ अजून सुद्धा फोन चालू आहे त्याचा.
हां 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 हां, बरं,
तो बाजारच्या आशेने आलेला आहे. उद्याचा आमचा शनिवार आहे, त्याला माहिती आहे काय बाजारात काय काय होणार आहे.
हां हां,
तू 18ला घे माहितलं ना, बाजारात तुला 20 नी 22 नी भेटन ती.
बरं बरं, हां, बरोबर बरोबर
का बरं तर बाजारात ते आपल्याला माहिती, तुम्हाला सांगितलं त्या व्हिडिओ मध्ये काय असतं बा ते.
बरोबर बरोबर ते,
ते
हे बघा
हां
गडी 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 सांगा मध्ये मजा नसते ती.
आकाश दादा क्वालिटी.
बरोबर.
हो,
ही बघा क्वालिटी.
ही क्वालिटी बघा मित्रांनो, हे बघा अशी क्वालिटी शेळ्या बघा, ह्या बघा, ह्या मोटर नाही भेटत मित्रांनो.
हे बघा वस्तू.
बघा ह्या पॉवरफुल शेळ्या. हां, आणि 13-14 हजारला मित्रांनो आमचं समजा शनिवारचा चाळीसगाव बाजार आहे, तुम्ही तिथं बघा तुम्हाला गावरानी शेळ्या भेटतील त्या दामामध्ये.
हे गरीबाच्या म्हशी आकाश दादा या.
सांगताना ते व्यापारी 18,000 किंमत करतात आणि 13-14 हजारपर्यंत ती शेळी देत असतात. ही बघा, ही बघा, अशा पॉवरफुल शेळ्या नाही भेटणार. ही पाट जे बघा, दुसऱ्या वेतामध्ये पाट केवढी लागली, फाटायला करते एवढी पाट लागली मित्रांनो ही. हां, नंतर बघा इकडनं शेळी आणतायत.
ही बघा आकाश दादा वस्तू.
तुम्ही व्हिडिओ मारा ना बाजारात प्रत्येक प्रत्येक
हो ना, बरोबर. हे बघा ना, इथं दाखवतात आपण.
हे बघा वस्तू.
हे बघा,
हे बघा इथे
हे बघा.
हां, ही खूप लागायची, लय लागेल.
हे बघा,
हां बरोबर.
तर भरपूर लागायची बाकी, भरायची बाकी आकाश दादा ही बघा.
तर 120 शेळीमधून मित्रांनो जर समजा 50 शेळ्या विकल्या गेल्या असत्या तर तुम्हाला 16, 17, 18 हजारपर्यंत द्यायला पुरतात.
ही बघा नांदगुळा.
हो खालचा माल द्यायला पुरायला काही अडचण नाही तो.
बरोबर. पण कस्टमर जे तुम्ही लांबून येता त्यांना एकच सांगणार, जर तुम्हाला टॉपची शेळी घ्यायची असेल मित्रांनो 19, 20, 21, जसे तुम्ही पट्टी घेतला 22, काही काही एक एक दोन दोन शेळ्या घेतात त्यांना 25,000 पण दाम मित्रांनो द्यावा लागतो, जोडाला 50,000चा दाम द्यावा लागतो.
ते आम्हाला मुद्दल का नाही करावं लागतं म्हणून.
कारण की तुम्ही 70 शेळीमधून तेवढ्या एक दोन शेळ्या काढत असतात पूर्ण गाडीमधून. तुम्ही कुठल्याही व्यापाऱ्याच्या गाडीमध्ये जा, हा तुम्हाला सांगायचं आहे. म्हणजे कसं तुम्ही लांबून आल्यावर तुमचंही फसगत नको, तुम्हाला असं वाटेल की आम्ही या हिशोबाने आलतो, आम्हाला शेळ्या दिल्या नाही. हां, आणि हलक्या शेळ्या असतात ना, तुम्हाला हलक्या शेळ्या जाऊ शकतो मित्रांनो मी, बरं का.
हे बघा आकाश दादा वस्तू.
आता ही शेळी बघा,
संदीप भाऊ, एखादी हलकी शेळी घेऊन या, ज्या रेटची शेळी आहे 16-17 हजारची शेळी घेऊन या.
हे बघा वस्तू.
संदीप भाऊ, ही गाभण शेळी बघा कवडी, बघा एवढी पॉवरफुल शेळी कोणत्या हिशोबाने भेटेल मला सांगा तुम्ही.
ही गाभण शेळी.
हे बघा वस्तू नांदगुळा.
ही गाभण आहे. हा, हे बघा जनलेली नाही आहे, म्हणजे तुम्हाला विषय नाही, गाभण बघा पोझिशन. हां, ही बघा,
ही 16-17 हजार.
ही बघा, ही 16-17 का बरं, ही कच्ची आहे बघा, ही 16-17 आहे जवानीची
कच्ची.
ही झाली, ही झाली 16-17च्या मापमध्ये.
पण कच्ची. ही बघा, ही झाली 16-17च्या मापमध्ये बघा, ही पटली आहे.
ही बघा.
हां हां,
आकाश भाऊ याच्यात काय असतं, आपण म्हणतो ना 16-17, पण गिरेकचं काय असतं, जे कस्टमर येतं ना
हे बघा.
हां,
त्याची नजर फक्त डायरेक्ट सीधी भारी बकरीवर जाते.
बारे बघ जाते.
त्यांनी म्हणायला पाहिजे तुम्ही फक्त आम्हाला 16-17 हजारच्या हलक्या बकरा बांधून द्या, तसे आम्ही बांधून देऊ शकतो.
हां बरोबर. आता बघा ही एवढी मोठी भारी पाट आहे मित्रांनो, ही पाट. हां, आता एवढ्या शेळ्या इथं बांधायला जागा नाही. आता विचार करा, एवढ्या शेळीमधून 12 शेळ्या काढलेल्या आहेत, तरी आज आपण किती शेळ्या दिल्या?
हे बघा आकाश दादा, हे बघा वस्तू.
विजू शेठ, हां बरोबर. हे बघा, ही वस्तू बघा.
नांदकुळा.
हे बघा, कवडी घागर आहे बघा. आज आपण किती शेळ्या दिल्या तरी?
एकाला 8 दिल्यात, एकाला 6 दिल्या, एकाला 5 6 दिल्या परत.
हां हां सचिन भाऊ त्यांना काय घेतले का?
सचिन बोंदेलला 2 दिल्यात.
दोन दिले.
हो,
हे बघा, हे एवढं मोठं माप, हे तीन तीन पिल्ले काढेल मित्रांनो.
22 त्या दिल्यात आज आता.
ही शेळी बघा, केवढं मोठं पोझिशन आहे बघा तुम्ही एकदा ही पोझिशन बघा. हां, ही पोझिशन आणा इकडे, आणा तिला.
हे बघा वस्तू.
आणि एक सांगतो आकाश भाऊ तुम्हाला,
हां, हे केवढं घेर आहे बघा. हां,
हे बघा, नांद नाही करा का आका दहा शेळीचा.
मग वस्तू बघा. हां, बोला ना शेठ.
जे आले 2 कस्टमर, एकनी 10 बांधल्या, एकनी 12 बांधल्या.
हां,
दोघं कस्टमरनी 18 18.5 पर्यंत माहिती आपल्याला पुरवडत नाही, आपण देऊ कुठं?
देऊ कुठून?
आपण 20-20 हजारच्या घ्यायचं आणि आपण कसं काय देणार?
बरोबर.
हो, आणि ते बाजारच्या आशेवर आलेले आहेत.
मग मग परत अच्छा,
त्या अजून बाजारात इथंच आहे, चाळीसगाव मध्येच येते.
चाळीसगावमध्ये.
हो,
तर मित्रांनो, आता होईल का बाजारात तुम्हाला सांगतो मी.
हां,
आता यांचा माल आहे, तर हा माल आज गाडीमध्ये थकव्यामध्ये, तरी बघा ही पोझिशन आहे. हा, असं आता उद्याच्या बाजारामध्ये ही काय करतील काय नाही करतील कलाकारी सगळ्यांना माहिती. विजू प्रत्येक व्हिडिओमध्ये सांगा तसं ही शेळी उद्या बाजारामध्ये वेगळी दाम करेल, अजून जास्त पॉवरफुल दिसेल. आणि बाजारामध्ये तुम्ही एक कस्टमर नसेल की तुमच्या रावण्या करता येतील, बाजारात 10 कस्टमर असतील.
बाजारात काय असतं? नाही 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 नाही,
बरं का मित्रांनो, बाजारात 10 कस्टमर असतील आणि त्या तुमच्या मागे फिरणार नाही तिथे. ते सगळ्यात महत्त्वाचं, त्यांना दुसरं कस्टमर, कारण की त्यांना माहिती तुम्ही एक दिवस अगोदर येतात. आता जो गुरुवारचा शुक्रवारचा जो झाला तुमचा व्यवहार, तर ते तुम्ही त्या उद्या त्यांच्याकडे पाहणार पण नाही, दुसरे कस्टमर पाहणार. आणि बाजारामध्ये असं नाही, आता तुम्हाला बघा इथं तुम्ही मनमोकळ्या शेळ्या काढू शकतात, हे तुम्ही बाजारात काढू शकत नाही. बाजारात धावून
बाजारात एक विषय असा आहे आकाश भाऊ, बाजारात जाते दलाल माणसं. आता जे शेतकरी लोक आहेत त्यांना काय माहिती हो, दलाल एका त्यांचाच माणूस आहे बा.
तो चालतो लिहून जातो, हा करून घ्या करून घ्या करून घ्या,
हो, तो उलट 1000 2000 3000 म्हणजे 500 मागणार त्यांच्या शेतकरी पक्ष ते जास्त पहिले मागून घेणार.
हां मागून घेणार.
मग हे व्यापारी लोकांवर विश्वास करत नाही काही लोक.
आणि बरोबर. आणि एक दुसरी गोष्ट जे ज्याला म्हटलं तो ठोंगा मारणे.
तुम्ही ज्याच्या नावावर फोन करून आले ना, हा
आता समजा मित्रांनो, मयूर भाऊ जसं गिराईक आहे, विजूभाऊ शेतकरी आहे आणि समजा मी व्यापारी आहे, बरोबर. अजून दुसरा एक कोणी मित्रांनो असतो शेतकरी घेणारा किंवा दलाल असतो, तो सहज एक ठोंगा मारून चालला जातो की आपल्याला असं वाटतं की बापरे समोरच्यानी 25,000 मागली, 20,000 मागितली, तुम्ही जी शेळी मागता तिला मागून चालले जातात.
पाहून जा.
तर हा देखील मित्रांनो प्रकार बाजारामध्ये घडत असतो. त्याच्यामुळे आपण थोडं बाजार दाखवणं पण बंद केलं होतं की नाही, चुकीचं होतं त्याच्यामुळे. तर बाजारामध्ये मित्रांनो एक म्हणजे समजा एक दोन दलाल असतो तुमच्या समोर, तुम्ही ज्या शेळ्या मागतात त्या शेळ्या मागून चालल्या जातात ते जास्त दामात. तुम्ही जर समजा 18,000 मागता तर समोरचा तो लगेच 20,000 मागून चालला जातो आणि व्यापारी नाही म्हणतो की नाही द्यायचे असं. म्हणून मित्रांनो या गोष्टी बाजारात घडत असतात. इथं कोणी नसतं, इथं तुम्ही असतात, शेळ्या असतात आणि व्यापारी असतो, बरोबर. आणि ही क्वालिटी मित्रांनो कुठेही घ्या, कुठल्याही व्यापाऱ्याकडे घ्या, अशी क्वालिटी सगळ्यात अगोदर म्हणजे चाळीसगावमध्ये येते. आणि त्याच्यात त्याच्या मित्रांनो ही क्वालिटी कुठेही गेले तर तुम्हाला दाम मोजावं लागणार आहे.
ही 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 बघा, ही दिसते का बारीक? ही तुम्हाला भेटेल 13,000ला बारीक.
हे बघा ही.
ही मरतूक असं आहे मित्रांनो. या अशा मोठे कुठं भेटायच्या? हिला दाखवा विजू शेठ. हां, काय पॉवरफुल आहे, एक नंबर. हां, ही कुठं भेटायची? दूधच काढायचं मित्रांनो. आज 120 शेळ्या आपल्यापाशी.
120 होत्या.
हां.
120 मधून 22 दिले आहेत, 100 शेळ्या पडलेल्या आहेत माझ्याकडे आणलेला.
बरं.
का बरं मागच्या गाडीच्या 50 या 70.
हां, बरोबर. तर मित्रांनो, जर घ्यायचे असेल तर लवकरात लवकर संपर्क.
हे बघा, पहिल्या मधीच पावर बघा आकाश डायरेक्ट.
हे बघा, ही फाटायला काढते. सकाळी गाडी उतरलेली आहे. आता बघा, तुम्हाला विषय नाही, बघून घ्या. तुम्हाला कसं सकाळची गाडी उतरलेली आहे.
हे बघा, पहिल्या मधीच.
हा, हे बघा.
हे बघा वस्तू.
थकव्यामध्ये अजून थकव्याचं दूध या पहिल्या ह्याच्यामध्ये. क्या बात आहे. हे बघा, चेहरा पण.
हे बघा, शिंगडी पगडी. हे बघा.
चार दात.
चार दात काढे.
चला चला, व्हिडिओ काढत चला, बोलत चला आकाश भाऊ.
चला हे. हे बघा मित्रांनो.
भाऊ, ये तू गाडी.
मित्रांनो, लवकरात लवकर संपर्क साधा शेळ्या घेण्यासाठी.
आज आपल्याला दोरी बांधायला टाइम नसतो, शेळ्या सोडते आहेत.
नाही ना, आज टाइम नाही ना, कारण की मित्रांनो उद्याचा बाजार पण आहे, बाजारामुळे टाइम नाही आहे.
हो, आता घरी जातील, आता घरी जातील ते ढेपा खा.
घर आता घरापासून आम्ही जवळपास मित्रांनो 4 ते 5 किलोमीटर लांब आहेत.
4 किलोमीटर आहे.
हा ना.
घरी जातील, घरी गेल्यानंतर ते ढेपा खातीन, गहू खातीन, हे खातीन ते आता.
हां हां, बरोबर बरोबर. तर मित्रांनो, 4-5 किलोमीटर आम्ही लांब अंतरावर आहेत.
पालो बोकड्या बघितलं का तुम्ही?
हो, बोकड बोकड घ्या, बोकड घ्या, बोकड दाखवा संदीप.
संदीप, बोकड दाखव त्यांना.